नमस्कार मंडळी, चला बनवूयात आज मस्त अशी चमचमीत मसूर आणि पालकची आमटी. इतकी चवीला भन्नाट लागते, तुम्ही एकदा बनवला तर नेहमी याच पद्धतीने बनवाल आणि बनवण्यात देखील अगदी सोपी आहे, फक्त 10-15 मिनिटात बनवून तयार होते. तर इथे मी अर्धी वाटी मसूर घेतलेले आहेत, सुके मसूर आहेत, भिजवलेले नाहीत. आता हे मसूर आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि स्वच्छ असं 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकून घेत आहे. सोबतच 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जवळजवळ 1.5 वाटी पाणी इथे मी वापरलेलं आहे. आता कुकरला शिट्ट्या येऊसपर्यंत इथे मी स्वच्छ अशी पालक धुवून घेतलेली आहेत. आता ही पालक आपल्याला चिरून घ्यायची आहे. चिरताना अगदी बारीक अशी चिरायची नाही, थोडीशी जाडसर रफली चिरून घ्यायची आहे आणि तुम्हाला जितपत पालक यामध्ये घालायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी अर्धी जुडी पालकची घेतलेली आहे, कारण की मी मसूर थोडेसेच घेतलेले होते. पालक चिरून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत आणि 1 वाटी पालक चिरून झालेली आहे. आता इथे मसूर देखील आपले शिजून तयार झालेले आहेत. पाहू शकता मस्त असे शिजलेले आहेत. जर काही व्यवस्थित 2-3 शिट्ट्यामध्ये शिजले नसेल तर तुम्ही अजून एखादी शिट्टी लावून घेऊ शकता. या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. आता फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे आणि 2 कांदे बारीक चिरलेले टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे कांद्यांना कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचं आहे, तेव्हा छान लागतं. अशा पद्धतीची कांदे परतवून घ्यायचे. त्यानंतर काही पावडर मसाले जसे धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि लाल तिखट मी इथं टाकून घेतलेले आहे. तेलामध्ये मिनिटभरासाठी परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर यामध्ये पालक टाकून घेऊयात चिरलेली. त्याचसोबत 2 टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण मसूरमध्ये देखील मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात मंद आचेवरती आणि झाकून पुन्हा 2 मिनिटांसाठी टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर बघू शकता टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहेत. एकजीव करून घेऊयात आणि आता यामध्ये शिजवलेले मसूर आपण टाकून घेऊयात.
सगळे मसूर टाकून घेतल्यानंतर सोबत यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे किंवा तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, जास्त टाकायचं नाही, छान लागत नाही. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून मंद आचेवरती 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. तुम्हाला जर मिठाची आवश्यकता लागत असेल तर इथे टाकून घेऊ शकता, पण आपण आधी मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मी इथे मीठ टाकलेलं नाही. 5 मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि मस्त अशी मसूर पालकची भाजी बनवून तयार झालेली आहे. नक्कीच ट्राय करून पहा, मस्त भन्नाट चवीला लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.